मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने राज्यातील शाश्वत विकासाच्या प्रयत्नांना अधिक बळ देत कारगिल इंडियाने गडचिरोली जिल्ह्याच्या धानोरा तालुक्यात पर्यावरणास अनुकूल सिंचन प्रणालींना प्रोत्साहन देण्यासाठी एक महत्त्वपूर्ण प्रकल्प यशस्वीरित्या राबवला आहे. B A I F Institute for Sustainable Livelihoods and Development यांच्या भागीदारीत या उपक्रमाने डिझेल पंपांची जागा सौर शक्तीवर चालणाऱ्या लिफ्ट सिंचन प्रणालीने घेतली आहे. हा बदल शेतीसाठी लागणारा खर्च कमी करणारा आणि दिवसा सिंचनासाठी विश्वसनीय पाण्याचा पुरवठा सुनिश्चित करणारा ठरला आहे. या प्रकल्पामुळे बावीस गावांमधील दीडशे शेतकरी कुटुंबांना फायदा झाला असून त्यासाठी एकतीस सौर शक्तीवर चालणारे सिंचन युनिट्स बसवण्यात आलेत. या उपक्रमाच्या स्थायित्वासाठी विशेष काळजी घेण्यात आली. यामध्ये शेतकऱ्यांना तांत्रिक प्रशिक्षण देण्यात आले. तसेच स्थानिक दोन तरुणांना सिंचन युनिट्सच्या देखभालीसाठी प्रशिक्षित करण्यात आले, जेणेकरून भविष्यातही हा प्रकल्प सुरळीत चालू राहील. या व्यतिरिक्त सामूहिक विपणनाचे समर्थन करण्यासाठी शेतकरी उत्पादक संघटना देखील सुरू करण्यात आली आहे. कारगिलने त्यांच्या कॉर्पोरेट सामाजिक उत्तरदायित्व निधीतून या महत्वाकांक्षी प्रकल्पासाठी एकोणतीस लाख रुपयांची गुंतवणूक केली. या प्रकल्पामुळे सिंचन खर्च कमी झाला असून पिकांची सुरक्षितता सुधारली आहे, ज्यामुळे शेतीत सुधारणा झाली आहे. या सौर सिंचनामुळे शेतकऱ्यांमध्ये सरकारी योजना आणि सौर सिंचनाबद्दल जागरूकता वाढली आहे. तसेच ग्रीन हाऊस वायू उत्सर्जन कमी करण्यातही योगदान मिळाले आहे. Bureau, news seven Marathi, Gadchiroli.